गेले म्हणजे तो पोरगा बेले.
तर तुम्हाला परसबागेबद्दल माहिती किंवा प्रोत्साहन कोणत्या कोणत्या शिक्षकांनी केलं आहे?
सर्वप्रथम आमचे शाळेचे मुख्याध्यापक कडू सर आणि तसेच आमचे इंगळे सर, देशमुख सर आणि केचे सर या सरांना आम्हाला प्रोत्साहन आणि मार्गदर्शक केलं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे आम्ही ही सुंदर अशी परसबाग तयार केली.
हे मेथी तिकीट नेली पोरायसाठी. पोरानं लावले पा सर, किती सुंदर.
श्री गुरुदेव विद्यामंदिर गुरुकुंज आश्रम या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत गेल्या 2 वर्षापासूनच आम्ही या परसबागेचा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवून राहिलेलो आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत वर्ग 5 ते 8चे विद्यार्थी हे आमच्या परसबागेमध्ये काम करतात आणि त्यांना वर्गवाईज आम्ही नियोजन या पद्धतीचं दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास सगळ्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्या कव्हर केलेल्या आहेत. त्यामध्ये मग पालक आहे, मेथी आहे, मुळा आहे, सांबार आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, टोमॅटो आहे. आणि हे सगळ्या भाजीपाला सोबत असतानाच त्याचबरोबर या ठिकाणी खतनिर्मितीचा सुद्धा आम्ही प्रकल्प एक या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि नुकत्याच जो आता नवीन पुन्हा पूरक आहाराचा जो एक उपक्रम शासनानं दिलेला आहे तर त्या अंतर्गतसुद्धा दर शुक्रवारी शाळेमध्ये ज्या केळी वाटप केल्या जाते तर त्या केळींच्या सालीसुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिल्लक राहतात. तर ते आणि या भाजीपाल्याचा संपूर्ण जो वेस्ट निघतो तर त्यातून आणि इथं याच ठिकाणी आमच्या इथं थोड्याशा गायी वगैरे असल्यानं त्यांचं <clears throat> खत आणि हे सगळं वेस्ट याच्यातून खतनिर्मितीसुद्धा केली जाते. उद्देश हाच आहे की आमच्या इथं ग्रामीण भागातील विद्यार्थी असल्याकारणानं त्यांना थोडीफार जाण शेतीची आहेच, परंतु त्याचसोबत काही विद्यार्थी हे शहरी भागातून सुद्धा या ठिकाणी असतात, तर त्यांनाही त्या प्रकारचं प्रशिक्षण हे मिळावं ही आजची काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आमचा हा प्रयत्न सुरू आहे.